1896 पासून या कुटुंबाची राष्ट्रसेवा अखंड सुरू. लेफ्टनंट पारुल धडवाल ठरली इंडियन आर्मीमध्ये सामील होणारी पाचवी पिढी. पंजाबमधील होशियारपूर जिल्ह्याची रहिवासी लेफ्टनंट पारुल धडवाल आपल्या कुटुंबातील पाचव्या पिढीची लष्करी अधिकारी ठरली आहे. चेन्नई येथील प्रतिष्ठित ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमीमधून अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर पासिंग आउट परेडमध्ये तिला आर्मी ऑर्डनन्स कॉर्प्समध्ये कमिशन मिळाले. धडवाल कुटुंबातील पहिल्या पिढीचे लष्करी अधिकारी हरनाम सिंग पंजोबांचे वडील. त्यांनी 1896 ते 1924 या काळात ब्रिटिश सैन्यात सेवा केली आणि सुभेदार पदावरून निवृत्त झाले. यानंतर पंजोबा मेजर LS Dhadwal 3 Jat रेजिमेंटमध्ये होते. तिसऱ्या पिढीत कर्नल दलजीत सिंग धडवाल आणि ब्रिगेडियर जगत जामवाल यांनी सेवा दिली. परंपरा पुढे नेत तिचे वडील मेजर जनरल KS Dhadwal आणि भाऊ कॅप्टन धनंजय धडवाल सध्या कार्यरत आहेत. राष्ट्रसेवेच्या आणि शौर्याच्या या परंपरेला पुढे नेत पारुलने आपल्या गौरवशाली सैनिकी कुटुंबातील पहिली महिला अधिकारी बनून इतिहास रचला आहे. तिच्या प्रशिक्षणातील अप्रतिम कामगिरीसाठी तिला प्रेसिडेंट्स गोल्ड मेडलनेही सन्मानित करण्यात आले.